हाय गाईज, नमस्कार, कशा आहात? जय शिवराय, जय भीम. असं का दिसतंय रे सगळं? काय केलंयस? पण इकडे ये, इकडे ये ना. आण रे इकडे तिला. तू धर असं. ये इकडं, इकडे. हाय संतोष दादा. झालं का सगळ्यांचं जेवण? हाय हाय, नमस्कार सगळ्यांना. हे बघा परी, आम्ही चाललोय बाहेर. परी पिलू, हाय काय, हाय हाय कर, हाय बाय कर. झालं का सगळ्यांचं जेवण तुमचं? जेवण ताई? हो हो, झालं जेवण बघा दादा. हिला काही जीवच नाही बघ. हाय मॅडम जी, हाय हाय. होय. जेवण झालं का ताई? हो, झालं जेवण. चालले संतोष दादा जरा बाहेर. मंडळ दाखवला असेल तुम्हाला कोकणातलं शिमगा, पालखी वगैरे. ए थांब. जय श्रीराम, जय श्रीराम दादा. मी आलो ताई. Thank you, thank you दादा आल्याबद्दल.
ते बघ, ते बघ, कोणाला, ते बघ, ते बघ, ते बघ. चला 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 चला, आपल्याला जायचे भूम. चला चला, पिक पिक. चला, लाईक केला आहे, thank you like केल्याबद्दल. हे बघा. परीसाठी हो का? Thank you, thank you. परीसाठी काय कॅडबरी. थोडा वेळ घेते, 5 मिनटं. आणि त्याला लाईव्ह घेते. काकी नमस्ते. नमस्ते नमस्ते. कोणाला मी ब्लॉक केला, अचानक झालं. दीपक बाळा आला आहे ताई. हा हो, समजलं समजलं. दीपक बाळा आलाय. बोल बाळा दीपक, कसा आहेस? झालं का जेवण तुझं? आपल्या चॅनलवरती कोण नवीन असेल तर प्लीज लाईक सबस्क्राईब करून घ्या. आणि जरा थोडा नेट ठेवते मी, कारण की हो काकी झालं, हो का बाळा, झालं का? कारण की तिकडं चालले मी, थोडं व्हिडिओ हे करेन. तिकडे गेल्यावर लाईव्ह घेणार आहे अनिल दादा थोडा वेळ. या मग पालखी बाहेर काढताना लाईव्ह घेणार आहे. चला बाय.